नांदेड जिल्ह्यातील शिवसेना पदाधिकारी जाहीर करण्यात आले आहेत. ही आत्ताची बातमी आपण पाहतोय. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या आदेशाने नांदेड जिल्ह्यातील पदाधिकारी जाहीर करण्यात आले आहेत. नागेश आष्टीकर संपर्क प्रमुख कार्यक्षेत्र नांदेड आणि हिंगोली लोकसभा. ज्योतिबा खराटे जिल्हाप्रमुख विधानसभा कार्यक्षेत्र किनवट हदगाव नायगाव. ज्योतिबा खराटे हे किनवट माहूर मतदारसंघातून आहेत. ते उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचे एक निष्ठावंत कार्यकर्ते आहेत. त्यांच्यावर हा पदभार सोपवण्यात आलाय. आताची ही बातमी आपण पाहतोय. पक्षाने जी जबाबदारी माझ्यावर दिली ती जबाबदारी मी पूर्णपणे सांभाळणार असं देखील खराटे म्हणालेत. भुजंग पाटील जिल्हाप्रमुख कार्यक्षेत्र विधानसभा नांदेड दक्षिण लोहा कंधार देंगलोर. बबन बारसे जिल्हाप्रमुख कार्यक्षेत्र विधानसभा नांदेड उत्तर मुखेड भोकर. कृष्णा पाटील आष्टीकर युवा सचिव मराठवाडा विभाग. ही आहेत नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांची नवीन नावे.